या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्ही जर या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर या जिल्ह्यांसाठी 2072 कोटी 48 लाख 41 हजार एवढा निधी आलेला आहे. 4 नोव्हेंबरचा हा नवीन GR इथं आलेला आहे. तर आता राज्यात विविध जिल्ह्यात खरीप 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामामध्ये बियाणे इत्यादी अनुषंगिक बाबीकरिता विशेष मदत देण्याबाबत जे की 4 नोव्हेंबरचा इथं GR आलेला आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये 2072 कोटी 48 लाख 41 हजार एवढा निधी आलेला आहे. तर यामध्ये राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये जून ते सप्टेंबरमध्ये आता हे जे GR आहे वेगवेगळे आहे, वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी वेगवेगळा निधी आणि जे काही GR आहे तिथं आलेले आहे. त्यानंतर जून 2000 ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी व पुरामुळे उद्ध्वस्त झालेली आहे. त्यामुळे शेती जमिनीचे व शेती पिकाच्या नुकसान जमीन, त्यामध्ये जमीन खरडू जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य पशु आणि घर पडझड, घरातील वस्तू साहित्य, त्यामध्ये वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेवर मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान इथं झालेलं आहे. नुकसान भरपाई आता हे जे आहे प्रति हेक्टरी किती मिळणार आहे, जे की 10,000 रुपये प्रति हेक्टरी, जे की या जिल्ह्यांकरिता. तर आता यामध्ये वेगवेगळे जिल्हे आहे. तर यामध्ये विभाग जे आहे कोकण असेल, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर. तर आता यामध्ये तुमचा विभाग व तुमचा जिल्हा आहे की नाही ते पाहण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर आता या जिल्ह्यांकरिता निधी आलेला आहे 2072 कोटी 48 लाख 41 हजार. तर आता जून 2025 ते सप्टेंबर 2025 या अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या बाधितांना तर आता हे जे आहे 10,000 रुपये इथं मिळणार आहे 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये. तर आता यासाठी 2072 कोटी 78 लाख 41 हजार फक्त एवढा निधी इथं आलेला आहे. तर हा जो निधी आहे ते शेतकऱ्यांच्या DBT खात्यामध्ये, म्हणजे ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्ये हा जो निधी आहे ते इथं जमा केला जाणार आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना भरपाई असेल, pik vima असेल, अतिवृष्टी असेल, अधिक जर मिळालेला नसेल तर तुम्ही तक्रार करून राहिलेला pik vima असेल, भरपाई असेल ते आता तुम्हाला मिळवता येणार आहे. तर आता हे थेट जे अनुदान आहे ते शेतकऱ्यांच्या DBT खात्यामध्ये, म्हणजे ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर निधी वितरित करण्यात यावा. त्याचप्रमाणे हे जे पैसे जे आहे ते शेतकऱ्यांच्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे आधार लिंक बँक खात्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत तिथं जमा केले जाणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला इकडे तिकडं काहीच करायची आवश्यकता नाही, तुमचे थेट पैसे तुमच्या DBT खात्यामध्ये इथं जमा केले जाईल. तर आता यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण इथं चेक करून घेऊ.
तर GRच्या शेवटी हे जे काही जिल्ह्यांची यादी तुम्हाला बघायला मिळेल, थोडं खाली यायचं आहे. तर इथं जे काही आता सुरू झालेले आहेत, तर यामध्ये जे काही जिल्हे आहे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कधीच आहे जून 2025. त्यानंतर प्रस्तावित दिनांक, तर इथं रायगडमध्ये जे आहे 982 शेतकरी आहेत, रत्नागिरीमध्ये 560 शेतकरी आहेत, सिंधुदुर्गमध्ये 362 शेतकरी आहेत. तर एकूण शेतकरी 1904 आहे. तर इथं बाधित हेक्टर क्षेत्र जे की 182.75 सॉरी 57. त्यानंतर इथं बाधित निधी जे काही इथं आलेला आहे ते तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर जे वरती आपण बघितलेलं आहे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुन्हा जुलैमध्ये सुद्धा आहे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. रायगडमध्ये 232, रत्नागिरीमध्ये 42 आणि सिंधुदुर्गमध्ये 34. तर एकूण जे काही शेतकरी यामध्ये 308. तर महिना वेगळा आहे आणि जे की हा महिना वेगळा आहे, हा जून आहे, हा जुलै आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर आपल्याला बघायला मिळेल कोकण, त्यामध्ये ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ऑगस्ट 2025. तर ठाणेमध्ये 1 आहे, रायगडमध्ये 120 आहे, रत्नागिरीमध्ये 579 आहे, सिंधुदुर्गमध्ये 141 आहे. तर आता तुम्ही जर ठाणेमधून असाल रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तर या जिल्ह्यांमध्ये वाटप देखील सुरू. त्यानंतर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर पहिलं जे आपण इथं बघितलेलं आहे ऑगस्ट आणि इथं आहे सप्टेंबर 2025. तर यामध्ये पालघरमध्ये जे की इथं 4 लाख 95 4 लाख म्हणजे सॉरी 49,517, ठाणेमध्ये जे आहे 35,676, रायगडमध्ये जे आहे 18,578, रत्नागिरीमध्ये जे आहे 1,153, सिंधुदुर्गमध्ये जे आहे 315. तर एकूण 10,000 जे की तुम्हाला इथे दाखवलेले आहे 10,000 रुपये प्रति इथं हेक्टर इथं मिळणार आहे. तर आता त्यानंतर आहे पुणे. पुणेमध्ये जे येते पुणे आणि सांगली. पुणेमध्ये जे येते इथं 53,104, त्यानंतर सांगलीमध्ये येते 1,62,998 जे की आहे. तर इथं जे की तुम्हाला निधी तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर येते वर्धा जून ते सप्टेंबर, तर त्यामध्ये येते 2,34,561 शेतकरी. त्यानंतर येते आपलं छत्रपती संभाजीनगर, तर त्यामधील विभाग येते धाराशिव, लातूर आणि परभणी. आता यामध्ये धाराशिवमध्ये 5,06,614, लातूरमध्ये 5,19,274, परभणीमध्ये जे येते 4,39,297. तर हा जो एवढा जो काही निधी इथं आलेला आहे त्यामध्ये 272 कोटी 48 लाख सॉरी 78,41,000 एवढा निधी आलेला आहे, जे की या जिल्ह्यांमध्ये वाटप देखील सुरू. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2072 कोटी 78,41,000 एवढा निधी शेतकऱ्यांच्या DBT खात्यामध्ये, ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्ये व या जिल्ह्यांमध्ये वाटप देखील सुरू.